हा हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी विठ्ठल काको तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळींनो, आता आम्ही बघा इला असाव महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या बाहेर असाव, गेटच्या मेन गेटच्या समोर. आणि वाजले रात्रीचे 11:30 आणि आता 11:30 वाजता आम्ही येतो. कारण म्हणजे कंपनीतले आमचे दादा मंडळी आणि आम्ही सगळे मित्रमंडळी, सगळे कामावरची माणसं, आता आम्ही चालला असो पिकनिकला. पिकनिकला जायचा खय, तर आता आम्ही चालला असो आपल्या कोकणात खेडला. खेडमध्ये आपण आता जायचं असा. आता आपण सगळे कामावरनं सुटले असत आणि आता सगळे एक एक जण येत असत. तर आपली अर्धी मंडळी असं ते तिकडे बस स्टँडवरती थांबली असा आणि अर्धी मंडळी आता कामावरसून येतली असा. आम्ही डायरेक्ट बाहेरच्या बाहेर इला असा. तर आता आमच्या थोड्या वेळात बस येतली आणि बसने आम्ही जाणार असा आपल्या कोकणात खेडमध्ये. तर कोकणातील आपला ह्या खेड गाव कसा असा, निसर्गरम्य काय काय असा थंय तर तुमका ह्या व्हिडिओतून बघूक भेटतला असा. तर शेवटपर्यंत बघा, पाठी जाऊ नका, पाठी उडवशी गाडी ठोकते आपल्या. हा तर मंडळींनो शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, खूप मजा येतो तुला. आता आपण जरा थोड्या वेळाने आपल्या सगळे भाऊ मंडळी येतले असं त्यांना भेटाया आणि मग आपल्या गाडीत आपण प्रवासाक सुरुवात करूया. चला तर म्हणजे आताच आपली गाडी इली आता.
सुनील दादा आजारी असून आलाय.
हा
सुनील दादा आजारी असून आलाय.
हा तुम्ही दादा आपला आजारी असून आपल्यासोबत एन्जॉय करायला आलेला आहे. हे सगळे आता एक तर अजून सेकंड वाले कोण आले नाही आहेत. आम्ही आपल्या इला असा हळूहळू सगळेजण येतात. तसं आपली गाडी इली असा सामान ठेवून मस्तपैकी बसला. ती जागा पकडलाय आपली. आता सगळा सामान वगैरे भरून आपल्या प्रवासात सुरुवात करतो लाव.
पाणीपुरी खाऊच्या.
आता नको, आता खावणी लाव घराकडसून, सकाळी सकाळी बघूया.
कोकणात पाणीपुरी नाही खाऊची तुला,
कोकणात पाणीपुरी नाही, कोकणात जाऊन काय ते हा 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 बस भरपूर आणि काय नको.
डायरेक्ट खावणच.
कोकणात जावची फिलिंग म्हणजे आपल्या गावातच जाता, कणकवली आणि खेड आपली जवळ जवळची आपला कोकणाचा अनुभव जरा. हे आपली आज आपण यांच्या घराकडे जातला, यांच्या घराकडे चला
हाय, चला चला, खेळाक जायचाय.
चला, मस्त पैकी मजा येतली आता. हे बघा आता जाता पार्टी रंगणार आपली. अजून कोण येऊक नाही अजून. तरी आपला पाणीपुरी दादा काय आपले रोजचेच असतात, 11:30 लेट पर्यंत पाणीपुरी ठेवतात. चला आता बाकीचे येतात, बाकीच्यांका बघूया काय राहू दे. विनोदी कलाकार शुक्लाजी जिंदाबाद. आईच्या गावात भाई किलेस करायचा, राडा करायचा, हा राडा करायचा.
बघा, रात्रीच्या आता 11:45 होतील आणि आता आपल्या प्रवासात थोड्याच वेळात सुरुवात होतील. अजून बाकीची मंडळी येऊची आहे, बरीच मंडळी असा गाडी भरान जातील असा. हळूहळू सगळेजण अजून 11:45 झालेत, बाहेर येत नाहीत, येतील येतील. या बेस्टचा बससाठीचा स्टॉप हा महिंद्राच्या बाहेरच. <laughs> कोकणातल्या माणसाने ना सगळ्यांना या, सगळ्यांनी या. दुबे बाय, आम्हाला दुबे बाय रे. चप्पल काढा.
देवा, आज आपली महिंद्राची पोरं आणि आपली मित्रमंडळी आज अलाहाबाद प्रमाणे पिकनिकला जात आहेत. त्यांचा प्रवास ह्या स्टेशन पासून खेड पर्यंत आणि खेड पासून परत ह्या स्टेशन पर्यंत सुखाचा होते. हो देवा.
ओ गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर
अरे
नारळाचा फोड.
गणपती बाप्पा.
काय करतोय? ए सतीश, ए सतीश, थम्सअप दे ना.
तू भेट ना.
ए ठेव ना इकडे.
अभिषेक.
ए अभिषेक यहाँ पे.
काय होतं माहिती आहे, सीला आपण खूप कठीण व्यक्ती लागतो म्हणून घेऊन आपले सिंगल 16चे हे लावलाय LCD, तरी पण ठीक होतोय.
म्हणजे आता आपण एक्सप्रेस हायवे वरती थांबला होता. 5 मिनिटाचा थोडासा ब्रेक घेतलाय, कारण हे बघा सगळे buses इकडे लागले आहेत.
तो काय बोलतो, तुम लोग मास्क देना बरोबर आहे.
सगळ्या बसेस यात वेन आपल्या कोकणाकडे जाऊन निघतात सगळे. आता ही लोक वाटतं आपल्या कोकणात चालली असत.
तो ट्रिप झाल्यानंतर तो सेल बंद होतो. बरोबर.
तर आता आपण 5 मिनिटाचा थोडस ब्रेक घेतला असा, रेस्ट, त्याच्यानंतर आपण पुढे चालणार असा.
आता आपण कुठे येणार रे? आता आपण कळंबोळीला.
कुठे?
ऐसा है ना कि अभी रोहित साहब के पास गया ना वो
कळंबोळी.
कळंबोली हायवे.
तो
हा, कळंबोली हायवे जवळ आम्ही थांबला असा
कळंबोळी आहे.
एक काम कर रहे हैं, सबको लेके तुम चल रहे हैं, टेंशन ले रहे हो, आपके ऊपर क्यों ले रहे हो?
या साईडला. अरे हे बघा दादूस आपले आहेत.
नहीं सर, फिर क्या
आणि इथे सगळी स्नॅक्स वगैरे आपल्या काय खायचं असतात, भूक लागली असतात तर बसेस वगैरे इकडे थांबतात.
बंदी रहे
सगळं चायनीज कॉर्नर आहे, त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता.
आनंद घ्या.
काय झालं? हा इथे पाहिजे,
खाली बघा, खाली बघा, खाली बघा.
खाली बघा सगळं कसं आहे, एकदम गिचाड आहे.
नक्की कमाल बर्थडे साजरा करा.
हो चला आपण थोडा आता इथे थोडा वेळ 5-10 मिनिटं रेस्ट करून आपल्या पुढच्या प्रवासात सुरुवात करूची आहे.
नक्की मंदिरावर बसून मी एकाच विचारणार येतो की नाही ना नाव नका वाटत. समोर 1.5 वाजता 1:45 2 वाजता आपण बंद होतो.
कळंबोली एक्सप्रेस हायवे वरती आता आपण असाव. थोड्याच वेळात आपण इथून प्रस्थान करणार आहोत. इकडे ढाबा वगैरे आहे, चायनीज कॉर्नर, खाण्याची व्यवस्था इकडे आहे. म्हणजे बायचान्स आपल्या रूटला जाऊ गेलास तर इथे कळंबोली हायवेवरच आपल्या ते बघा रेस्टरूम आहे. रेस्टरूम प्लस ते सगळे ढाबे, हॉटेल, स्नॅक्स कॉर्नर वगैरे इथे आहे. केवळ तू चला धन्यवाद.
हाय,
काय म्हणते, कसं वाटतं आपल्या? व्यवस्थित ना, मजेत आहे ना?
एकदम पिकनिक जोरात.
एकदम पिकनिक ना जाई. इथे बसेस वगैरे बघा, जे लोकेशन लक्षात ठेवा, या लोकेशनला कळंबोली एक्सप्रेस हायवेला बसेस वगैरे थांबतात. 5-10 मिनिटाचो लंच ब्रेक वगैरे असतात. आता इकडे बघा नाश्त्यासाठी इथे जमल्यात. वडापाव आता सगळेजण घेतात इकडे नाश्ता. गाडी बघा ना, गाडी बघा साईडला. अरे भाई गोप्रो आणायचे ना.
दिसत नाही होता. हा आता मी फोन लावणार तो पण नेमका पाठी दादा मला शोधतोय.
अर्धे जण वडापाव खाऊ गेलेत आणि आम्ही असा भाई चहा पिऊ. थंडी पण हा, त्याच्यामुळे जरा गरमागरम एक कप चहा पिली तर जरा झोप पण उडात आणि बरा पण वाटत. चहा पी, चहा कॉफी पाहिजे.
बोले तुमको, तुम पहले बोलने का ना.
आपण गाडीकडे येला, ड्रायव्हर दादा येले का आपण जाऊ निघाव नाश्ता वगैरे करून. तर मंडळींनो, आता बघा गाडी आपली 5 मिनिटासाठी ब्रेक झालो होतो आणि आता आपण थोड्याच वेळात इथून आपल्या खेडसाठी जाऊन निघणार आहोत. जायपर्यंत कदाचित सकाळ होईल पूर्णपणे, त्यामुळे आजचा ह्यो व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय मी, कारण उद्याचो मॉर्निंगचे व्हिडिओ आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. पुढची मजा आपण पुढच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप लॉंग झालो तो बघू पण कसा नंतर कंटाळा होतो, त्याच्यामुळे आपण शॉर्ट शॉर्टमध्ये पार्ट 1 पार्ट 2 असं करून व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आजच्यासाठी एवढाच. तर आता आम्ही थोड्या वेळात गाडीत बसून खेडसाठी आपल्या कोकणात जाऊन निघतला असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद. पुढचं पार्ट पण नक्की बघा, एकदम जबरदस्त असतो मॉर्निंगपासूनचो. तर मंडळी, कसं वाटलं आजचा ह्यो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मेन म्हणजे सपोर्ट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहा नक्कीच. तर मंडळी धन्यवाद, भेटूया आता डायरेक्ट खेडमध्ये.